रामकृष्ण हरी माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथ्यामधला अभंग बोलणार आहोत माऊली, की ह्या अभंगामधून जगद्गुरु तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांचा महिमा वर्णन करतात. ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानियांचा राजा म्हटलेलं आहे. ज्ञानियांचा गुरु आहात तुम्ही, ज्ञानियांचे राजे आहात तुम्ही. राजा केव्हा होतो, राजा ही पदवी केव्हा मिळते सांगू का तुम्हाला? की राजाच्या अंगी पाच लक्षणं हवी असतात. पहिलं लक्षण म्हणजे राजा तरुण असावा. दुसरं लक्षण म्हणजे राजाजवळ संपत्ती असावी. तिसरं लक्षण राजाजवळ सत्ता असावी. चौथं लक्षण राजा दयाळू असावा. आणि पाचवं लक्षण म्हणजे राजा बलवान असावा. असे पाचही लक्षणं माझ्या माऊलींजवळ होती. माऊली, राजा तरुण असावा तर माझे माऊलीं सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि बावीसाव्या वर्षी समाधी संजीवन घेतली. राजाजवळ सत्ता असावी तर माझ्या माऊलींजवळ ही सत्ता होती. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, आईशी कीर्ती ज्यांची चराचरी. हे राजाजवळ बळ असावं तर चालविली भिंती बैसोनिया, निर्जीव भिंत चालवली. राजाजवळ संपत्ती असावी तर माझ्या माऊलींजवळ, माऊलींच्या घरामध्ये सोडा, माऊली माऊलींच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आईशे बळ रेडा बोले. आणि पाचवं लक्षण म्हणजे माझे राजा दयाळू असावा. तर माझे माऊली किती दयाळू सांगू का, की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवनाची. अशी पाची लक्षणं राजा सारखी माझ्या माऊलींच्या जवळ होती. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज पहिल्याच कडव्यामध्ये सांगतायत की ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हाशी. आणि असं राजाची लक्षणं असणारे माझे ज्ञानियांचे गुरु त्यांचं नाव ज्ञानदेव आहे किंवा त्यांना ज्ञानदेव म्हणतात. मग मी काय एक पामर आहे, त्यांच्या पायातले वाहन वा वाहनेप्रमाणे चपलाप्रमाणे मी त्यांच्या पुढं आहे. कारण ब्रह्मादिकांनीही त्यांना त्यांच्या पुढं नतमस्तक झाले, तर मग इतर तुळणं काय, बाकीच्यांचं काय सांगू तुम्हाला. युक्तीची खोली आहात ज्ञानेश्वर महाराज तुम्ही, म्हणून तुमच्या पायावरती मी माझं डोकं ठेवतो बरं का माऊली. असा गोड भावार्थ आहे माऊली. सर्वांनी अभंग ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, पायची वहाण पायीवरी, पायची वहाण पायीवरी, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणी, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणी, इतर तुळाणे काय पुढे, इतर तुळाणे काय पुढे, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, पायचे वहाण पायीवरी, वहाण पायीवरी, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण. तुका म्हणे ज्ञानो युक्तीची या खोली, तुका म्हणे ज्ञानो युक्तीची या खोली, म्हणून ठेविली पायी डोई, म्हणून ठेविली पाय डोई, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण. पायाची वहाण पायीवर, पायाची वहाण पायीवरी, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, काय थोरपण, काय थोरपण. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण.